हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. झालं का नाही सगळ्यांचं भावा बहिणींना जेवण? माझं तर झालं हो का आता जेवण. शिवण्या जीवतीया, पिया गेली तासाला. आता एवढ्या ह्याच्यात काय झालंय भावा बहिणीनं, जरा मी कमी रेंजमध्येच व्हिडिओ टाकते ना, म्हणजे मोठं मोठं व्हिडिओ आहेत ना, ती कमी रेंजमध्येच माझं येतात. शॉर्ट व्हिडिओ टाकते मी, पण मोठं मोठं व्हिडिओ कमी रेंजमध्ये येतात. पण टेन्शन घेऊ नका, मोठं व्हिडिओ पण येणार तुमच्या पूनम ताईचं. कसं आहे माहिती आहे का भाऊ बहिणीनं, तुमच्या पूनम ताईचं असं आहे, एकदा कोणची गोष्ट मनावर घेतली ना तर ती पूर्ण केल्याशिवाय जीवाला चैन पडत नाही तुमच्या पूनम ताईच्या, असं आहे. तर आता तुम्हाला आनंदाची बातमी एक द्यायची. तर आता आनंदाची बातमी कोणची आहे ती तुम्हाला द्यायची मला. तर पहिले तर हो का, ही मेहंदी मी काल काढलेली आहे हो का. तर ह्याच्यावर मला, मी स्वतः काढली हाताने माझ्या हो का. त्याच्यावर मला एका ताईची, मी सकाळी एक व्हिडिओ, ह्या शॉर्ट व्हिडिओ ह्या मेहंदीचा बनवून टाकलेला आहे. तर एका ताईची कमेंट आहे की छापा आहे का? छापा नाही, हाताने बनवली मी. मी जास्त माझ्या हाताने कोणतं बी काम करण्यात इंटरेस्ट ठेवती. तसलं डुप्लिकेट मला आवडत नाही. छापा, आयत्या पिठावर रेगुट्या माराय बघत नाही मी. मी आहे ना परिश्रमातून, कष्टातून कुठली बी गोष्ट घडवण्यात इंटरेस्ट ठेवते. कारण की ज्या वेळेस आपण कुठली बी गोष्ट परिश्रमातून, कष्टातून करतो ना, त्याचं मोल आणि महत्व लय वेगळं असतं. आणि ती म्हणजे कसं, त्याचं फळ पण लय भारी असतं. त्याच्यामुळं मी परिश्रमावर जास्त विश्वास ठेवते भावा बहिणींनो. आणि भोलेनाथावर तर हाय माझा विश्वास. आणि राहिली गोष्ट तर कसं असतं माहितीये का, माणूस म्हणतं त्याच्या कुठल्या बी माणसाच्या काय जर मिळालं ना तर म्हणतं नशिबाने मिळालं. तर तुम्हाला सांगते, नशीब घडवायचं ही पण आपल्या हातात आहे. नशीब घडवायचं हे आपल्या हातात असतं. फक्त कर्म चांगलं असलं ना तर त्याला देवाची साथ मिळते. नशीब घडवायला आपण प्रयत्न करायचा असतो, कर्म चांगली असलं तर त्याला देवाची साथ मिळते. त्याच्यामुळं कर्म चांगलं तर देव प्रसन्न. कष्टाला यश देणारा ह्यो परमेश्वर असतो. आणि परमेश्वर त्याच माणसाला साथ देतो ज्या माणसाची नीतिमत्ता चांगली असती. असं तर असू द्या. तर ती तर आहे सगळ्यांना माहिती. तर मेहंदी तर आवडली आणि मेहंदीची व्हिडिओ मी बनवला होता, त्याच्यावर कमेंट केल्यात भाऊ बहिणींना, म्हणजे बहिणींनी, की छान आहे पूनमताई, छान आहे. आणि त्यांचा काय कायचा विश्वास बसा ना, मी काढली म्हणून. तर मी तुम्हाला एखादा व्हिडिओ मी काढून पण दाखवीन मेहंदी. तसं तर मला आवड आहे, मला ज्या गोष्टीची आवड आहे ती गोष्ट मी करत असती घरी बसून. तुमच्या पूनमताईचं ही काम आहे.
तर मेहंदी आवडल्याबद्दल परत एकदा दाखवती, सगळ्यांचं मनापासून धन्यवाद बरं का. तर भाऊ बहिणीनं, आनंदाची बातमी कोणची आहे? तर आता बऱ्याच दिवस झालं माझं इंस्टाग्राम अकाउंट हॅक झालं होतं. इंस्टाग्रामचं अकाउंट, 1.5 लाखाची आयडी होती माझी इंस्टाग्रामची, हॅक झालेली वर्ष होत आलं. आता वर्ष झालं म्हणजे हॅक झालेली, म्हणजे मी काय व्हिडिओ तिथं बनवतच नव्हती बरं का शक्यतो, कारण की माझं कसं आहे, एकदा कुठली गोष्ट डोक्यातनं निघाली की मी ती घेत नाही, आणि जर घेतली तर ती पूर्ण केल्याशिवाय माझ्या जीवाला चैन पडत नाही. तर आता इंस्टाग्राम अकाउंट झालेलं बऱ्याच दिवस झालं, तरी पण मी इंस्टाग्रामचं म्हणजे एवढी मोठं माझं अकाउंट असून यूट्यूबचं पण मी तुम्हाला कधी सांगितलं, म्हणजे कवा तरी एखाद्या बारीला सांगितलं असेल बरं का असं बोलत बोलत, पण असं फोर्स करून सांगितलं नाही की माझं नवीन इंस्टाग्रामचं अकाउंट मी खोललंय, मला फॉलो करा असं तसं. कारण की मी इंटरेस्ट आहे ना स्वतःवर जास्त ठेवती, म्हणजे माझा विश्वास स्वतःवर जास्त आहे की मी ही गोष्ट माझ्या मेहनतीनंच करणार, असं आहे माझं. तर भाऊ बहिणीनं, तर इंस्टाग्रामचं अकाउंट मी बऱ्याच दिवस झालं बंद ठेवलं होतं. आणि तसं मी सांगत असती, जर मला कुठं वाटलं ना की इथं मला भाऊ बहिणींना सांगायचंय की ही ही माझं काम करायचंय आणि तिथं मला सपोर्ट पाहिजे तुमचा. तर भाऊ बहिणींना, आता इंस्टाग्रामचं अकाउंट मी डोक्यातून काढलं होतं, त्याच्यामुळं काय मी मनावर घेतलं नव्हतं. पण मी 2 दिवसात एवढं मनावर घेतलं की इंस्टाग्रामचं अकाउंट व्हायरलच केलं, नवीन अकाउंट व्हायरल केलं नवीन मी भाऊ बहिणींनो. व्हिडिओचं तर इंस्टाग्रामचं पुनम तुपे, आता सर्च करा तुम्ही पुनम तुपे, आता सांगते मी तुम्हाला, पुनम तुपे हे अकाउंट सर्च करा. आणि सगळ्यांसाठी आनंदाची बातमी, तुमच्या पूनम ताईनी पहिल्यासारखं ज्यावेळेस मी नवीन टिकटॉकच्या पिरियडमध्ये व्हायरल झाले होते त्यावेळेस मी जसं व्हिडिओ बनवत होती त्याच पद्धतीने मी इंस्टाग्रामवर व्हिडिओ टाकलेला येतं आणि व्हिडिओ व्हायरल पण झाल्यात. आणि होत्याला अजून हळूहळू कसं आहे, लगेच लगेच कुठली बी गोष्ट मिळत नाही. तर माझं फक्त 200 का 300 फॉलोअर्स होतं, तर आता बरंच झाल्यात आहे. आणि व्हिडिओ पण चांगलं पळाल्यात या, नाही तर 200 आणि 300 ह्याच्यावर नवीन अकाउंट म्हणल्यावर 200 आणि 300च यूज असते ते, 100, 150, 200 आणि लाईक किती, 5, 4, 10 बस. पण आपण कुणाचं वाईट केलंय तेव्हा भोलेनाथ आपलं वाईट करल? अजिबात नाही, शक्यच होणार नाही. कारण की मला आठवत नाही भाऊ बहिणींनो, हा मी ज्या वेळेस मला एखादा माणूस वाईट बोलल त्यावेळेस मी त्याला त्याच्या भाषेत वाईट पद्धतीनं उत्तर पण देत असते, पण मी होऊन कुणाच्या वाटत जात नाही, ही माझ्या देवाला पण माहिती आहे. आणि माझं वाईट चितायला भरपूर अशी लोक बसलेली आहेत, पण कुणाच्या वाईट काय म्हणतात, कावळ्याच्या सरापाने गुरं मरत नाहीत.
बरोबर का नाही? तर इंस्टाग्रामचं माझं अकाउंट व्हायरल झालंय. तर तुम्हाला पण सांगते, पुनम तुपे सर्च करून बघा. मी तिथले व्हिडिओ पण डाउनलोड करून शॉर्ट व्हिडिओ टाकलेलं इथं यूट्यूबच्या अकाउंटवर. आणि तुमच्या पूनम ताईनं कुठली बी गोष्ट एकदा जर डोक्यात घेतली ना, तर ती पूर्ण केल्याशिवाय चैन पडत नाही. तर इंस्टाग्रामला आता तुमच्या दाजीचं माझं व्हिडिओ मी टाकलेलं येतं, म्हणजे दाजीचं आणि माझं आणि माझं स्वतःचं बी येतं. आणि कॉमेडी व्हिडिओ बघायला भावा बहिणींना पहिल्यापासून, आता तुमच्या पूनम ताईचं कॉमेडी व्हिडिओ बघायला भावा बहिणींना पहिल्यापासून आवडत होतं आणि अजून पण आवडतात. आता सध्या माझ्यापाशी माझ्या आवाजाचं व्हिडिओ नाही तर, पण रीलच्या दौरान जी लोक म्हणजे फेमस युट्यूबर आहे, म्हणजे सॉरी, फेमस रील स्टार आहेत, युट्यूबर आहेत, त्यांच्यापाशी माझा आवाज सध्याच्याला आहे, पण माझ्यापाशी नाही. आता माझं अकाउंट हॅक झालं, इंस्टाग्रामचं हॅक झालं अकाउंट, टिकटॉकच्या प्रेटमध्ये बंद झालं, पण लोकांनी सेव्ह करू करू ठेवलेला आहे माझा आवाज. आता सध्या माझा आवाज इंस्टाग्रामवर इतका व्हायरल आहे. आला रे आला, लय मोठा पाऊस आला रे, लय मोठा पाऊस आला, भरपूर व्हिडिओ चाललाय, पण त्याचा ओरिजिनल माणूस गायब, म्हणजे मी, त्या आवाजाचा ओरिजिनल माणूस गायब. तो काय जास्त इंटरेस्ट देतच नाही, त्याचा युट्यूब म्हणजे इंस्टावर अकाउंटच नाही खोललेलं नवीन, तर त्याच्यावर मी व्हिडिओ बनवत नव्हती. पण आता 100 एक व्हिडिओ मी म्हणजे असं नॉर्मल पद्धतीत गाण्याचं ह्याचं बनवलं, गाण्याच्या व्हिडिओला नाही, स्वतःच्या व्हिडिओला मार्केट जास्त असतं, गाण्याचंही नाही. तर जेवढं स्वतःचं आपलं रिअल आपण आवाज ही आवाजावर व्हिडिओ बनवू, तेवढं व्हिडिओ जास्त, म्हणजे त्याला जास्त मार्केट आहे. आणि जरी इन्कम जरी कमवायची म्हणलं ना, तरी ती स्वतःचंच कंटेंट पाहिजे, स्वतःचाच आवाज ही पाहिजे. तसलं गाण्याचं ह्याच्यावर काही मिळत नाही. विषय असा आहे. आता काय लोक तुम्हाला सांगते, आता युट्यूबवर झालं तरी लोकाचे कुटाणं करून, काय काय युट्यूबर लोक आहेत ना, नवीन अशी आयडिया खोलून येऊन ह्याचं त्याचं कुटाणं करून व्हिडिओ बनवतात. त्यांना वाटतं की हे आमचं जन्माजोगीचं आहे, पण नाही, ही शेवटपर्यंत टिकणारं नसतं. जी स्वतःच शेवटपर्यंत टिकतं ना, ती दुसऱ्याचं घेऊन नाही, दुसऱ्याचं घेऊन नाही टिकत. त्याला आहे ना, आपण स्वतः स्वतः किती मेहनत करतोय आणि स्वतःची हिंमत किती आहे. आणि राहिली गोष्ट तर परमेश्वर त्या माणसाला कधी पुढं पण जाऊ देत नाही. नीतिमत्ता मग सांगते काय, ज्याची नीतिमत्ता चांगली ना, त्याला देव कुठं पण उभा राहतो. नीतिमत्तावर सगळं, जी आपलं नशीब नशीब म्हणतो ना आपण, नशिबाने भेटलं, नशिबाने भेटलं, ती आपल्या नीतिमत्तावर आपल्याला भेटत असतं, आपल्या नियतीवर. आपली नियती किती स्वच्छ आहे आणि आपण कुणाबद्दल कसा विचार करतो, ह्याच्यावर देव आपल्याला कुठली बी गोष्ट देत असतो.
तर आता काय लोकांना वाटतं, आता काय लोक मला म्हणतात ह्याच्या नाव घेतलं, त्याच्या नाव कमावलं, ह्याच्या नाव, पण देवाला माहिती आहे ना ती कुणाच्या कष्टाचं आहे, कुणाच्या म्हणजे कुणी किती मेहनत घेतली त्याच्यासाठी, परमेश्वराला माहिती आहे. देवाच्या नजरेतून कुणी चुकत नाही असं म्हण आहे माणसाची. तर असू द्या, आता मला खालीपणा दाखवायसाठी लोकांना जर म्हणत असतील की असं झालं तसं झालं, आता काही लोक म्हणतात त्यांना आनंद मिळतोय त्या गोष्टीचा की मला तसं म्हणल्यावर की मी ह्याच्या त्याच्या ह्याच्यावर कमावलं असं म्हणल्यावर त्यांच्या जीवाला तेवढा धीर भेटत असं, म्हणजे ती बघू शकत नाहीत मी पुढं गेलेली. तर असू द्या. तर भाऊ बहिणींनो, सगळ्यांसाठी आनंदाची बातमी, तुमच्या पूनमताईचं इंस्टाग्रामचं अकाउंट परत व्हायरल झालेलं आहे आणि परत तुमची पूनमताई इंस्टाग्रामवर कॉमेडी व्हिडिओ बनवणार आहे. तर सगळ्यांनी जाऊन पुनम तुपे चॅनलवर बघा. आणि भोलेनाथाचंच तर धन्यवाद मी करणारच, कारण की देव मला कुठं पण आहे ना उभा राहतच असतो परमेश्वर मला कुठल्याही अडचणीत. आणि राहिली गोष्ट तर इंस्टाग्रामचं अकाउंट मी तर डोक्यातून काढूनच टाकलेलं होतं, म्हणजे असं डोक्यातून काढूनच टाकलेलं होतं की म्हणलं काय जाऊ द्या, यूट्यूब चालवती हीच लय मोठं. आता यूट्यूब मी पैशासाठीच यूट्यूबचं चॅनल मी चालवते आणि इंस्टाग्रामवर काय इन्कम नाही म्हणून मी ती विषय सोडून दिलता. 1.5 लाखाचं अकाउंट हॅक झालं तरी. तर परत माझं इंस्टाग्रामचं अकाउंट व्हायरल झालं. भारी वाटतंय. तुम्हाला कसं वाटतंय? मला तर लय भारी वाटतंय, आनंद झाला आनंद. तर चला मग भावा बहिणीनं, एवढं सांगायचं होतं. आता इथून पुढं कॉमेडी व्हिडिओ पण पहिल्यासारखं मी बनवीन आणि यूट्यूबवर रियालिटीच राहील, पण फक्त आणि फक्त आपल्या फॅमिलीची रियालिटी. कोणाचं नाव नको आणि कोणाची गोष्ट नको. आपण आपल्या धुंदीत राहायचं, मस्तीत राहायचं आणि कुणी काही म्हणलं तरी पण आपलं जीवन आपल्या पद्धतीनंच जगायचं. तर चला भाऊ बहिणींनो, बाय बाय सगळ्यांना. तर परत एकदा सांगेन, इंस्टाग्रामला आपल्या नक्की भेट द्या, पुनम तुपे. तुमच्या पूनम ताईच्या दाजीचा फोटो आहे डिप्पीला. चला बाय बाय सगळ्यांना.